नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेली भोगीची भाजी. त्यासाठी इथं मी वटाणे, गाजर, बोरं, मेथी, घेवडा, तीळ, हरभरे, शेंगदाणे हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तसेच मी इथे वांगं व बटाटं ते देखील चिरून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. इथे सर्वात आधी मी बाजरीची भाकरी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपल्याला बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे व पीठ आपल्याला छान एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपल्याला पीठ थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझं पीठ छान असं घट्टसर मळून झालेलं आहे. आता आपल्याला येथे भाकरीची तयारी करून घ्यायची आहे. इथे आपला भाकरीचा उंडा छान असा मळून झालेला आहे. आता आपल्याला भाकर थापायची आहे. त्यासाठी मी इथं आधी भाकरीच्या खाली कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे व आपल्याला हलक्या हाताने भाकर छान अशी गोल गरगरीत थापून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझ्या भाकरीचा आकार छान असा गोल गरगरीत झालेला आहे. इथे माझी भाकर थापून झालेली आहे. आता मी यामध्ये वरनं तीळ लावून घेणार आहे. तीळ लावल्यानंतर आपल्याला भाकरी थोडीशी हातानं परत थापून घ्यायची आहे. त्यामुळे आपले तीळ जे आहे ते गळून खाली पडणार नाहीत. आता आपल्याला भाकरी छान अशी खरपूस दोन्ही साईडनं भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी एक साईडनं भाकर छान अशी भाजून झालेली आहे. इथे माझी दोन्ही साईडनं छान अशी भाकर खरपूस भाजून झालेली आहे. आता आपल्याला भाजीची तयारी करून घ्यायची आहे. भाजी बनवण्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला साधारण 4 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. इथं आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरी व 1 चमचा मोहरी घालून छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे. इथं माझी जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये आपण कापून किंवा चिरून घेतलेल्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. इथं माझ्या सर्व भाज्या फोडणीमध्ये घालून झालेल्या आहेत. तसं मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. मिठानंतर मी यामध्ये अर्धा चमचा हळद देखील घालून घेणार आहे. आता आपल्याला ही फोडणी छान अशी परतून घ्यायची आहे.
आता आपल्याला यामध्ये काढून घेतलेले तीळ देखील टाकून घ्यायचे आहे व भाजी छान अशी हाताने मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपल्याला भाजी शिजण्यासाठी मी कढईवर एक ताट झाकून ठेवलेलं आहे. त्या ताटावरती मी साधारण एक वाटी पाणी ओतून घेतलेलं आहे. इथं आपल्याला पाणी छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला हे पाणी भाजीमध्ये टाकायचं आहे. इथं आपलं पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे पाणी भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट देखील घालून भाजी आपली छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे परत मी कढईवर एक ताट ठेवलेलं आहे व त्यावरती एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. इथं आपलं पाणी छान कसं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला हे पाणी भाजीमध्ये घालून भाजी आपली छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथं आपली भाजी हलकीशी शिजून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये आवडीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझी भोगीची भाजी छान अशी शिजून झालेली आहे. तर मग तयार झालेली आहे आपली भोगीची गरमागरम खाण्यासाठी भाजी. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. आता मी ही भाजी एका डिशमध्ये काढून घेते. तर मग तयार आहे आपली गरमागरम भोगीची भाजी.